जेवला नाही अजून? अरे देवा, आमचं तर जेवण झालं केव्हाच. तू जेवला नाही? चल मग आमच्या घरी जेवण करू.
मला अजून आंघोळ पण करायची आहे, पण मम्मीने अजून पाणी नाही.
मग या जेवायला. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार आणि आज आमचे सगळ्यांचे असतात उपवास. फक्त ओम साई आणि राज ओम साई सोडला तर मग बाकी सगळे उपवास जातात. आमचे बाबा पण आज घरी नाही आहेत, आप्पा गेलेत आज पुण्याला. काय रे बाबू, आंघोळ केली का तू?
आ नाही अजून, अजून नाही, अजून पाणी तापलेलं नाही मम्मीने.
आंघोळ केली व्हॉट?
माझी अंग झाली, त्याची नाही झाली पण.
काय रे बाबू, तू आंघोळ का करत नाही पटकन? दाता घासले नाही बाबू?
तर दोघी असतात.
टीव्ही बघायची. बघा मित्रांनो, बाबूला दिलाय आता मी फॅन. बाबूला गरम होत होता.
बाबू आणलं फॅन, बाबूने आणलं फॅन. हवा लागते का?
बाबूला खायचे खान.
हवा लागते. हा, जेवला का तू? जेवला?
राहू दे, राहू दे, राहू दे तिथंच.
काय खाल्लं? काय खाल्लं?
नाही ना अजून.
जेवला नाही अजून? अरे देवा, आमचं तर जेवण झालं केव्हाच. तू जेवला नाही? चल मग आमच्या घरी जेवण करू.
मला अजून आंघोळ पण करायची आहे, पण मम्मीने अजून पाणी नाही तापलं.
अरे राम, पाणी बी तापलं नाही याच्या घरी अजून. पाय.
आणि बायकोने सकाळी सकाळी चहा मस्त. चला या चहा घ्यायला.
कपबशीमध्ये.
कपबशीमध्ये मी पित नाही.
तू चहा पितो का?
आई चहा पिते बाबू?
हा, तू चहा पितो? हा, घे ना, जरा
तुम्हाला नंतर दे. मला पिऊ दे थोडीशी.
ओमा मम्मीला
थोडीशी पिऊ दे.
घे ना, थोडीशी घे ना, बशी ते ना, उकळून घे.
मग कधी सांगशील?
आज थंडी ना, एवढी गरम नाही लागेल ना.
एकच जण पाहिजे.
गोड आहे का चहा? काय रे बाबू, चहा गोड आहे?
का? दुधाची असतं चहा.
दुधाचीच तर चहा म्हणजे गोड असते का?
टाकू का अजून थोडी?
हम्म.
घे ना, घे थोडी.
नाही नाही. ओमा काय माहिती.
बटन चालू करावं लागेल आता.
अजून ह्या बद्दल काय नाही करायचं. त्या असंच आहे. डिझाईन
डिझाईन येते.
डिझाईन.
हम्म, डिझाईन ते ना मोठं मॉल आहे स्टेशनला.
आई काय खरं नाही.
हम्म.
आई म्हणते,
तिथे घेतला आहे.
चाल मग.
आई म्हणते स्टेशनला मॉल आहे.
चालशील का? मी ना अजून बघितलं नाही, पण तू तर बघून ये. जशी चाल.
बुलबुले बुलबुले
चुलबुले बुलबुले बघतो.
हम्म. ये तोडशील बरं तुटून जाता ते.
असंच असते.
राणी
उपवास आहे म्हणून साबुदाणा, मठ्ठा आणि केळं. नाही ना घरी आप्पा गेलेत पुण्याला, त्यामुळे आज ओम साईला सोडायची जबाबदारी माझी. चलो,
नाही तिथे ट्रॅफिक आहे ना, त्याच्यामुळे नाही गेले.
ट्रॉफिक निघाल्यानंतर येते बस.
हा, त्या
दोन वाघ आलेत आता शाळेमधून. आज लवकर त्यांची शाळा सुटली आहे. आमचा वाघ म्हणतो की पप्पा आज मी पास झालो म्हणून. अजून कोणती परीक्षा आली काय माहिती भाऊची.
फोर बी सायकल
हा मित्रांनो, आम्ही चाललोय आता स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये. इथून भुईगाव भुईगाव म्हणून एक भुईगाव केंद्रामध्ये चाललोय. चला आम्ही तुम्हाला केंद्राचं दर्शन देतो. स्वामी समर्थांची खूप छान खोली आहे. चला मग भेटू तिथं. तर गाडीची पार्किंग केली आहे मी इकडे. आमची गाडी लावली इकडे.
चप्पल
आणि बघा इथं मंदिर मस्तपैकी असं स्वामी समर्थांचं, श्री स्वामी समर्थ मठ बघा तुम्हाला दिसत असेल. भुईगाव वसई.
इकडनं काय तू आता कसं काय
बघा किती मस्त मंदिर आहे इथं स्वामी समर्थांचं.
तिकडे ते बघ.
चल चला इथं घरी मग ओमा. चला चाललंय आता दर्शन. आम्ही चाललोय आता घरी. आमचं आता झालंय दर्शन मस्त एकदम व्यवस्थित. आम्ही आता निघतो घरी. चला मग बाय, पुन्हा भेटू.
डसा.
वडापाव खा ना मस्तपैकी, वडापाव घेऊ मस्त घरी जाऊन खा. ओ मला वडापाव आवडता म्हणून मी वडापाव घेतले. तू आता डोसा सांगशील तर कसं काय होईल? हा
मला इथं राहायचंय.
इथं खायचंय नको, रस्त्यावर बरोबर नाही दिसत खाल्लेलं.
घरी खाऊ ना.
चांगले पोरं घरी जाऊन खातात, आपण रस्त्यावर खायचं नाही. ओके. बायकोला भेटले भाजी, त्यामुळे भाजी घ्यायला थांबलो इथं थोडेसे. बघा भाज्या भेटतात इथं भरपूर प्रकारच्या.
पाहिजे.
आता बॅट तोडली ना तू, मग ती कस का तुटली?
नाही, छोटी वाले हाय,
का आहे
आता आणि बॅट बीट आता कधी बॅट नाव काढलं ना तू ना त्याच्यात
छोटी वाले हाय,
हे बघ ओमा, बॅट तोडली, आता डबल डबल बॅट घ्यायची नाही.
चाल. हम्म.
छोटी वाले हाय.
कुठं ठेवली?
अराश.
आप्पा घरी नाही आहे. आमची आई बघा कशी नाराज नाराज बसली आहे, आप्पा पुण्याला गेलाय म्हणून. हा,
मग नाराज वाटत ना.
माझ्या आईचा माझ्या बापात लय जीव आहे, त्यामुळे अशी नाराज होऊन बसते. जीव असावा.
ते कुठे गेलता आपण?
आम्ही गेलतो रवीच्या घरी. हा, मग या जेवायला सगळेजण. आज आमचं जेवण मस्त एकदम वरण भात बनवला आहे. राज जेवतोय, स ओम आमचा फक्त शिरा खातोय.
पहिले का पाण्याची पाणी घेऊन घेतली.
चला आता उपवास सोडतो. चला भेटू पुन्हा. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच असाल. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडेल. आम्ही आज स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेलो होतो मठामध्ये. तर चला उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग सहित. तोपर्यंत बाय.
आई, पप्पांना ते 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 नको.
ते महाराजांचं आहे.
आई, ते पप्पांना दे.
खाली बस.
पप्पा काका ना भाऊ.
ए, कसा नाही खाता रे? याला खाली बसायला लावा.
आमच्या ओमचा दात हालतोय जेवताना, काय करावं आता काहीच कळत नाही आमच्या ओमला.
नवीन वर्षाचा पर्यंत.
ओमा
तो बोलतो जेवण सोडून दे.
जेवण कर बेटा, पडणार नाही तो, टेन्शन घेऊ नको तू. हा.